नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करत असताना काही अडचणी, काही प्रॉब्लेम आम्हाला निर्माण झाले दादा. आम्ही दादांच्या विचाराने आणि आम्ही नामदेवजी भगत साहेबांच्या कामाने प्रेरित होऊन आज नवी मुंबई जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचं पद सोडून नवी मुंबईमध्ये प्रवेश केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नामदेव भगत साहेब तुम आगे बढ़ो.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झालं आहे. नवी मुंबई जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांनी पक्षप्रवेशाचा सपाटा लावलाय. मित्रपक्ष असलेल्या भाजप, शिवसेनासह इतर पक्षातील विविध पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांच्या कामानं प्रेरित होऊन मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. ज्यामध्ये भाजपाचे अनुसूचित जाती जमातीचे प्रदेश उपाध्यक्ष रमेश रोकडे तर सचिव बाबासाहेब भिंगारदिवे यांच्यासह मुंबई काँग्रेसचे VJT विभागाचे मुंबई अध्यक्ष रामभाऊ खरात यांच्यासह विविध पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जाहीर पक्षप्रवेश करत राष्ट्रवादीचे घड्याळ हाती बांधले आहे. बेलापूर अग्रोली येथील समाज मंदिर सभागृहात पार पडलेल्या या सत्कार समारंभ आणि कार्यकर्त्या मेळाव्यात हा जाहीर पक्षप्रवेश करण्यात आलाय. अशा या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून नवी मुंबई जिल्हाध्यक्ष नामदेव भगत, जिल्हा महिला अध्यक्षा शोभाताई चौगुले, युवक जिल्हाध्यक्ष धीरज सुरेश कोळी, OBC सेलचे जिल्हाध्यक्ष राकेश सुतार, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष गौरव शिंदे, OBC महिला जिल्हाध्यक्ष उज्ज्वला नाईक, युवक जिल्हा उपाध्यक्ष संतोष भगत, राष्ट्रवादी उत्तर भारतीय विभागाचे जिल्हाध्यक्ष संतोष हलवाई, जिल्हा खजिनदार किशोर पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सुधीर कोळी, नवनीत रामसिंग, जिल्हा सचिव अब्दुल शेख, बेलापूर विधानसभा अध्यक्ष प्रवीण लोकरे, कांताबाई घुले, सुमित्रा पवार, कविता शास्त्री, जयश्री लोकरे, राजू सुरडकर, विकी रोकडे आदी पदाधिकाऱ्यांसह शेकडोंच्या संख्येनं महिला पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपण सर्वांनी पाहिलं असेल की या सभागृहामध्ये शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि मी एक असा कार्यकर्ता, माझ्या कामावर आणि माझ्या कर्तृत्वावर मी विश्वास ठेवणारा माणूस आहे. मी उंटावरून शेल्या हाकलत नाही. मला जमिनीवरचा कार्यकर्ता असल्यामुळं आज हा जवळपास 9वा पक्षप्रवेश आहे, दहावा. तर त्या ठिकाणी आज बघितलं तुम्ही तर रामभाऊ खरात धनगर समाजाचे नेते आहेत, त्यांनी बऱ्याच वर्ष काँग्रेसमध्ये काम केला, त्यांना आपण या ठिकाणी आज प्रवेश दिलेला आहे. शिवशरण पुजारी जे BSPचे बेलापूर विधानसभेचे उमेदवार होते, त्यांनी देखील आज पक्षप्रवेश केलेला आहे. निंगराज पुजारी या व्यक्तींनी देखील आमच्याकडं प्रवेश केलेला. अमित सूर्यवंशी, प्रदीप निसर्ग ह्या सर्व कार्यकर्त्यांच्या बरोबरच आबासाहेब भिंगार दिवे, त्याचबरोबर आशाताई गौतम शहा, मुख्तारभाई आणि बालासाहेब कसबे, गणेश हिवाले, त्याचबरोबर करण रमेश रोकडे. आणि आज खास करून तुम्हाला सांगतोय की चिंचपाडामध्ये कोणी हिंमत करत नव्हता, परंतु चिंचपाडा मधून ऐरोली विभाग जो चिंचपाडा आहे त्या चिंचपाडामधून विकास उलारे हा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. सपना सोनवणे या देखील यांनी प्रवेश केले. असे कितीतरी कार्यकर्ते आज आपण बघितलं असेल, 10-15 मिनटं लागले आम्हाला त्यांच्यावर खांदावर आमच्या पक्षाची शॉल टाकायची. तर मला विश्वास आहे आज अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, तटकरे ताई असतील, आमचे परांजपे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतो. आणि आमचे सर्व कार्यकर्ते, लोकांना वाटतं आमचे कार्यकर्ते काहीच नाही, परंतु कार्यकर्ते आता तुम्हाला दिसले असतील, जरा लोकांना दाखवा. आणि खास करून शेवटची घटका मोजते त्यांनी लेख लिहिलेला आहे तर त्यांना देखील ते पाठवा, म्हणजे त्यांनाही बघता येईल आणि त्यांचा लेख त्यांनी लिहिलेला ते मागे घेतील आणि त्यांची खात्री पटली पाहिजे. मला तर वाटतं की 22-23 वर्षे कार्यकर्ता निर्माण करायला लागतो, त्या कार्यकर्त्याचं वाट लावायला एक साधं 4 ओली पण फार जास्त आहेत. मला असं वाटतं पत्रकार बांधवांनी त्या ठिकाणी पत्रकार बांधव असतील किंवा इतर कोणी असतील तर कार्यकर्ता जो काम करतो त्याचं कौतुक करता नाही आलं तर नका करू, परंतु चुकीच्या पद्धतीने लोकांसमोर बातम्या टाकणं हा चुकीचा विषय होतो. आणि म्हणून मी मारामारी न करणारा माणूस, शिव्या न देणारा माणूस आहे. काही तुम्हाला ज्ञात आहे, काही महत्त्वाच्या पदावर बसलेले लोक काय काय शिव्या देतात, त्याच्यापेक्षा मी कोल्याचं पोरगं असलं म्हणून मलाही देता येतात, परंतु आपण त्या शिव्या द्यायचं काम आपलं नाही. कोणाचा आदर करता नाही आला तर आपण अनादर करता कामा नये. आज मोठ्या संख्येने ज्यांनी ज्यांनी प्रवेश केलेला आहे, आमच्या शिरोण्यामध्ये करण घरत म्हणून त्या ठिकाणी आला, नेरूळमध्ये आमचे अब्दुल असतील, त्याच्यानंतर नवीन सिंग असेल, त्याचबरोबर शिवचरण असेल, आता आमचा वैभव असेल, या असे कार्यकर्ते जे बरेचसे आहेत, त्याच्याबरोबर संतोष असेल आमचा तुर्बा स्टोअरमधला हलवाई, रोकडे असतील, असे कितीतरी कार्यकर्ते आज लोक म्हणतात की अरे छोटे छोटे कार्यकर्ते, छोटे छोटेच कार्यकर्ते माग पडतात. उंच माणूस लवकर दिसतो पण छोटे कार्यकर्ते दिसत नाही. मी शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे, गनिमी कावा करून लढाई करायची असते, आणि आज तेच नेमकं काम राष्ट्रवादी नवी मुंबई हे काम करते. आणि मला पूर्ण खात्री आहे, आमच्याकडे पैसे वगैरे खोका तर लांब राहिला, पेट्याही लांब राहिल्या, परंतु आमच्याकडं कार्यकर्त्यांची संच आम्ही तयार केलेला आहे. आज या ठिकाणी किमान जवळपास 250 लोक सर्व खुर्च्या भरून आज उभी होती लोकं. याचा अर्थ काय होतो, एक छोट्याशा गावामध्ये एवढे कार्यकर्ते जमा होतात तर निश्चितपणे मला माझा थोडासा ताकद वाढलेली दिसते, ती कार्यकर्त्यांचा त्याच्यामध्ये पाठबळ आहे. आणि म्हणून जे लोक माझ्याबरोबर आलेले आहेत, आज पोलीस डिपार्टमेंटमध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या पदावर कामं करत असलेले लोकं जे आहेत ती रिटायर झाल्यानंतर नामदेव भगतच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षामध्ये अजितदादाच्या छत्रछायेखाली, तटकरे साहेबांच्या छत्रछायेखाली जेव्हा येतात, याचाच अर्थ तुम्ही समजून घ्या, परिवर्तन व्हायला सुरुवात झालेली आहे. आज कितीतरी वर्ष आपण महानगरपालिकेची सत्ता दिलेली आहे, परंतु आजही देखील दरबार भरावे लागतात, दरबार भरावे लागतात, ही दरबार भरतात ते चांगली गोष्ट आहे, परंतु दररोज आपण जेव्हा काम करतो, आज महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये एवढा पैसा आहे, सिडकोनी सुने जे शहर बनवलेलं आहे, 20-20 वर्षे काही लोक आमदार आहेत, 20-20 वर्षे, 25-25, 30-30 वर्षे मंत्री, पालकमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, त्यांचा मी सर्वांचा आदर करतो, परंतु एवढी सगळी ताकद आणि आमच्यासारखे कार्यकर्ते असल्यानंतर ह्या सर्व गोष्टी पेपरला वाचतो त्या व्हायला नको म्हणून देवाला प्रार्थना करतो. महायुतीमधले आमचे मोठे मोठे लोक भांडणं करतात, रागाराग करतात, द्वेष एकमेकाच्या विरुद्ध करतात, त्याबरोबर मनामध्ये वाईट भावना तयार करतात. तर माझी देवाला प्रार्थना आहे यांना सर्वांना सुबुद्धी देऊन नवी मुंबईकरांनी जे मतदान केलेलं आहे त्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांनी सोडवण्यासाठी तेवढा वेळ द्यावा अशी माझी माफक मागणी आहे. बघा, आमची मदत आमदारकी खासदारकीच्या वेळेला घेतली, मग आमची जी छोटी ताकद आहे ती त्यांना हवी होती. आज बेलापूर मतदारसंघात जर पाहिलं तर 377 मतांनी मंदाताई आलेले आहेत आणि म्हणून आमच्या बेलापूर पूर्ण मतदारसंघात राष्ट्रवादीचे काहीतरी मतं असतील की नाही, जर ती मतं आमची किंवा आम्ही त्यांच्यावर नसतो तर आज रिझल्ट वेगळा असता. मग आमची मदत घेतलेली आहे तर त्यांची मदत आम्हाला मिळणं आणि अपेक्षा करणं का वाईट नाही. आणि म्हणून युती महायुती व्हायला पाहिजे. महायुती होऊन आमच्या पक्षाला जसे आमचा जेवढी संख्याबल आहे, आमची ताकद जेवढी आहे तेवढंच आम्ही मागतो. आम्हाला कोच नको की तुमचा सोफा नको, आमची प्लास्टिकची खुर्ची जी आहे तेवढ्यापुरते जरी आम्हाला बसायला जागा दिली तरी आम्हाला त्या ठिकाणी मान्य आहे. परंतु जर त्यांनी ती प्रयत्न केले की स्वबलावर लढायचं तर आम्ही बी हम भी किसी से कम नाही. आम्हाला भले नाही आमचे नगरसेवक किती निवडून येतील हे माहिती नाही, परंतु आमची मतं किती आहेत दिघा ते बेलापूर एरियामध्ये घड्याळाला, अजितदादाला, तटकरे साहेबांना, पटेल साहेबांना, तटकरे ताईंना आणि आमच्या सर्व लोकांना मानणारी मतं किती आहेत ते आम्हाला लोकांना दाखवता येईल. कसं आहे, मी प्रवेश देणारा कोण, जसं म्हणतो ना देवाचं घर बनवणारं कोण, देवाला नैवेद्य दाखवणार आपण कोण, कसं कार्यकर्त्याला मदत करणार आपण कोण, त्यांनी माझं काहीतरी इतिहास बघितला असेल, माझ्यामध्ये काहीतरी गुण बघितले असेल, तर रोकडेसारखा चांगला कार्यकर्ता आम्हाला या ठिकाणी लाभला तर निश्चितपणे त्या ठिकाणी आनंद आहे.
मी 8 वर्ष भाजपाचा अनुसूचित जाती मोर्चाचा उपाध्यक्ष होतो, परंतु ज्या काही माझ्या इच्छा अपेक्षा होत्या समाजासाठी, त्या समाजाच्या काही मागण्या पूर्ण झालेल्या नाही. मी अनेकदा त्यांना बोललो की बाबा आमच्या चेंबूरचा अण्णाभाऊ साठे स्मारकाचा विषय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचा विषय आहे, स्मारकाचा विषय, अण्णाभाऊ साठे महामंडळाचा विषय, त्या सगळ्या गोष्टीवरती दुर्लक्ष करून त्यांनी अण्णाभाऊ साठे स्मारक तर चालू केलं, परंतु त्याची जबाबदारी सगळी SRAला दिली. मग सामान्य कार्यकर्ता हा आयुष्यभर फक्त काय हेरगाड्याच मारेल का? त्यामुळं कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे म्हणून नामदेव भगतजी हे जुने आमच्या संपर्कात होते आणि त्या व्यक्ती जे आहेत इथं सर्वसामान्य 12 बलुतेदार, 18 आलुतेदार, अल्पसंख्याक आदिवासी या लोकांना न्याय देणारा नेता आहे. आणि म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतला की आपण कुठेतरी समाजाला न्याय मिळावा. आणि अजितदादा जो बोलत जे जसं बोलतात तसेच करतात आणि अजितदादावरती त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही नामदेव भगत साहेबांच्या जिल्ह्यामध्ये प्रवेश केला आणि त्यांनी चांगली जबाबदारी दिली. आणि ज्या काय ज्या मागण्या होत्या, ज्या काय प्रश्न होते माझे, ते NMCच्या महानगरपालिका निवडणूक झाल्याच्यानंतर त्या प्रश्नावर नक्कीच सोडवून असे आश्वासन मला दिलेले आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.